अरे ये बाजू से, अरे वो बाजू से, अरे ये बाजू से, अरे वो बाजू से, अरे हल्ला बोल, हल्ला.
मी एकता जाधव, Bharat Diary मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पुण्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये स्वच्छतागृहांमध्ये स्वच्छताच स्वच्छतेचा अभाव आहे आणि या सगळ्यामध्ये हे सगळं जर सहन करतायत, हे पुण्यातले नागरिक सहन करतायत, टॅक्स भरून सुद्धा त्यांना कुठल्याही प्रकारची योग्य सार्वजनिक व्यवस्थाही मिळत नाही. या संदर्भात आम आदमी पक्षाने आज आवाज उठवला होता आणि महानगरपालिकेच्या बाहेर आंदोलन करण्यात आले. तर त्यांना टाळलं जात आहे, त्यांच्याकडून पालिकेकडनं त्यांना नीट रिप्लाय मिळत नाही. या संदर्भात आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. सर, काय सांगताल? स्वच्छतागृह आहेत पण त्याच्यामध्ये स्वच्छता बघण्यात येत नाहीये, टेंडर काढली जात आहेत पण त्याचा काही दिसत नाहीये परिणाम कुठं काय.
आम्ही गेल्या महिनाभरापासून या गोष्टीसाठी आम्ही लढतोय की पुणे महानगरपालिकेच्या हद्दीत शहर शहरी भागात साधारण अकराशे ते बाराशे स्वच्छतागृह आहेत आणि त्यातच तत्कालीन खासदार अनिल शिरोळे यांच्या माध्यमातून त्यांच्या निधीतून ई टॉयलेटची संकल्पना त्या ठिकाणी आणण्यात आली. खूप मोठ्या प्रमाणावर खर्च त्या ठिकाणी करण्यात आला, पण ते देखील आत्ता आपल्याला बंद असलेल्या अवस्थेत पाहायला मिळत आहेत. सुविधांची वानवा आहे, काही ठिकाणी पैसे आकारले जातात महिलांसाठी पाच रुपये प्रमाणे आणि स्वच्छता ही कुठल्याही प्रकारे त्या ठिकाणी नाही आहे. ठेकेदारी पद्धत सगळीकडे चालू आहे आणि ठेकेदारांना पोचण्याचं काम महानगरपालिका करते असा आम आदमी पक्ष पुणे शहरचा ठाम आरोप आहे.
तुम्ही कुठल्या प्रकारची माहिती मागितलेली आणि तुम्हाला त्यावरती काय रिप्लाय येतोय?
पुणे शहरातल्या स्वच्छतागृहांवर किती खर्च करण्यात येतो, त्याच्या स्वच्छतेचे टेंडर कोणाला दिले गेले आहेत, त्याची अमाऊंट काय आहे आणि त्या कंपन्यांची नावं काय आहेत, पण त्या प्र संपूर्ण ह्या माहितीची टाळाटाळ मला त्या ठिकाणी दिसून येते की अधिकारी आम्हाला ती माहिती देत नाही.
आणि जेव्हा तुमचं ते सांगितलं जातंय की बाबा असा असा प्रकार उघडकीस येतोय, समोर येतोय, स्वच्छता नाहीये, या सगळ्यामध्ये काय उत्तर येतं तुम्हाला?
त्यांच्याकडून एकच उत्तर येतं, आम्ही पाहणी करू, आम्ही माहिती घेऊ, आम्ही समोर विचारून घेऊ, तुम्ही माहिती तुम्ही स्वतः पण माहिती घ्या, असं त्यांच्याकडून आम्हाला उत्तर येतं.
अच्छा, काय सांगताल, महिला मोठ्या प्रमाणावरती पुण्यामध्ये बाहेर असतात आणि त्याच्यामध्ये त्यांच्या आरोग्याकडे दुर्लक्ष केले जाते ह्या ह्याच्यात.
नक्कीच काय माहिती आहे का की महिलांना एक तर पैसे आकारतात ते, आणि दुसरी गोष्ट कशी आहे की टॉयलेट पूर्ण म्हणजे सगळे डॅमेज, कुठं फरशा फुटलेल्या आहेत तरी तुम्ही त्यांना पैसे आकारताय आणि पुरुषांना आकारत नाही. बरं, काही टॉयलेट वगैरे बघितले आपण तर अक्षरशः सगळे नाकातली केसं जळतील असे टॉयलेट आहेत. आणि हे स्मार्ट सिटी करायला चालले आहेत, तिथं कुठेही काही काही दिसत नाही यांचं नियोजन. फक्त ठेकेदारांचे खिसे भरण्याचं काम पुणे महानगरपालिका करत आहे, हा आमचा आरोप आहे.
आज तुम्ही आंदोलन केलं, आता पुढचं काय तुमचं असणार आहे, पुढे तुम्ही काय नियोजन असणार आहे?
आज ज्यावेळी आम्ही आयुक्तांना भेटायला गेलो, प्राथमिक गोष्ट तर आयुक्तांनी भेट दिली नाही, तर त्यानंतर संदीप पाटील साहेबांना आम्ही त्या ठिकाणी भेटलो, तर त्यांनी असं सांगितलं की बाबा तुम्ही स्वतः ग्राउंडला जाऊन माहिती घ्या आणि मग आम्हाला पण कळवा.
पण खरं तर हे काम यांचं आहे आणि त्यावेळेस आम्ही त्यांना फिनाईलची बॉटल घेऊन भेटायला भेट म्हणून तर द्यायला गेलो तर ती आम्हाला तसं करण्यासाठी सुरक्षा रक्षकांनी नाकारलं. त्यासाठी आम्ही निषेध म्हणून ती फिनाईलची बॉटल आम्ही रस्त्यावर ओतून त्या ठिकाणी निषेध नोंदवला.
जेट मशीन आता आलेले आहेत सफाई करण्यासाठी. काय अगदीच तुम्हीच अ, पूर्ण जाऊन हातानेच केलं पाहिजे असं नाही, मशीनच्या साह्य त्यांनी पण आलेलं आहे. तिथे अशा किती मशीन यांच्याकडे आहेत आणि याचं काही माहिती मिळाली आहे का?
आम्हाला एक पुसटशी माहिती अशी आहे की ज्या मोठ्या मशीन आहेत त्या साधारण पाच मशीन आहेत, पण त्या अरुंद ठिकाणी त्या पोहोचू शकत नाही, त्यांची कॅपॅसिटी तेवढी नाही आहे की त्या त्या ठिकाणी पोहोचतील. छोट्या मशीन्स जास्त प्रमाणावर अवेलेबल नाही आहे आणि जरी असतील तरी सामान्य नागरिकांना हे माहिती आहे की त्याचा कुठल्याही प्रकारे वापर त्या ठिकाणी होताना आपल्याला दिसत नाही.
दिसत नाहीये. नक्कीच याचा कुठल्याही प्रकारे वापर होताना दिसत नाहीये. टेंडर तर अ, लाखो लाखो रुपयांची काढली जात आहेत, पण याचा प्रत्यक्ष ग्राउंड ग्राउंड रिपोर्ट काहीच मिळत नाहीये आणि स्वच्छता कुठेही पाहायला मिळत नाहीये. यावरती अजून पुढे काय होईल याची माहिती घेत राहू.